श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, amrutvani या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आजचा दिवस नव्या शक्यता, अपेक्षित वळणांचा आणि धक्कादायक घडामोडींचा असू शकतो. काही राशींना आज आत्मचिंतन, शंका आशंका आणि अंतर्मनात डोकावण्याचा असेल, तर काही राशींना संघर्ष, धाडस आणि विजयाचा असू शकतो. चला तर मग जाणून घेऊ तुमच्या नशिबात आज काय घडणार. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, परिस्थिती समजून घेण्याचा प्रयत्न करा. आत्मविश्वास सोडून चालणार नाही. वाचनाची आवड जोपासता येईल. प्रवासाची हौस भागवता येईल. जवळच्या लोकांच्या आनंदात आनंद मानाल. कल्पनाशक्ती चांगली लाभेल. इतरांचे मनापासून कौतुक कराल. उत्तम व्यावसायिक लाभ मिळेल. वृषभ, घरगुती कामे वेळेत पूर्ण होतील. दिवस समाधानात जाईल. आवडत्या वस्तू खरेदी केल्या जातील. उत्तम वाहन सौख्य लाभेल. नवीन गोष्टीत अधिक रुची वाढेल. आर्थिक बाजू सुधारेल. जोडीदाराचा हट्ट पुरवावा लागेल. विचार करण्यात वेळ वाया घालवू नका. आळस बाजूला सारून कामे करावीत. मित्रपरिवार गोळा कराल. मिथुन, निसर्ग सौंदर्यात रमून जाल. छंद जोपासायला अधिक वेळ द्याल. सरकारी कामे पुढे सरकतील. गैरसमज होणार नाहीत याची दक्षता घ्या. जुन्या मित्रांची भेट होईल. प्रकृतीची हेळसांड करू नका. नातेवाईक मदतीला उभे राहतील. इतरांना आपले मत समजावून सांगा. उष्णतेचे त्रास संभवतात. कर्क, हाताखालील लोकांकडून चांगले सहकार्य मिळेल. लोकोपवादाकडे अधिक लक्ष देऊ नका. मित्रांशी वाद टाळावेत. संपर्कातील लोकांशी घनिष्ठ संबंध निर्माण होतील. चार चौघात तुमची वाहवा केली जाईल. जोडीदार तुमच्यावर खुश असेल. भागीदारीत मिळून काम कराल. एकमेकांची बाजू समजून घ्या. सिंह, पारमार्थिक क्षेत्रातील लोकांची भेट होईल. नोकरदारांचा उत्साह वाढीस लागेल. डोकेदुखीचा त्रास जाणवू शकतो. स्वभावात काहीसा हट्टीपणा येईल. संपूर्ण विचारांती कृती करावी. भावंडांचे सहकार्य मिळेल. वैचारिक दृष्टिकोन बदलून पाहावा. काही स्वतंत्र मते मांडाल. हातातील कामात यश येईल. कन्या, अनुकूलतेसाठी फार काळ वाट पाहावी लागणार नाही. भागीदारीत चांगला लाभ मिळेल. राहणीमान सुधारण्यास वाव आहे. बोलताना भान राखावे. मनातील आतुरता वाढीस लागेल. घरातील गोष्टीबाबत फार दक्ष राहाल. पैज जिंकण्यास अट्टाहास करू नका. आर्थिक जुळवाजुळव करावी लागेल. तूळ. नातेवाईकांची मनधरणी करावी लागू शकते. नवीन गुंतवणूक करताना सावध राहावे. भिन्नलिंगी व्यक्तीला आकर्षित करू शकाल. कामाच्या ठिकाणी आळस करू नका. नसते साहस करताना सारासार विचार करावा. गैरसमजाला खतपाणी घालू नका. प्रवासात सतर्कता बाळगावी लागेल. वृश्चिक. आर्थिक बाबतीत सतर्क राहावे. निश्चित ध्येय साध्य करता येईल. मैदानी खेळ खेळता येतील. वारसा हक्काच्या कामातून लाभ होईल. कामात क्षुल्लक अडचणी येऊ शकतात. जोडीदाराशी मतभेदाची शक्यता. आव्हाने पेलायला बळ मिळेल. नवीन प्रश्न मार्गी लागतील. धनु. इतरांचा विचार आधी करावा. अपेक्षित लाभाने खुश व्हाल. आततायीपणे निर्णय घेऊ नका. अगळपगळ बोलणे टाळा. मदतीचा हात सदैव पुढे कराल. तुमचा दृष्टिकोन बदलून पाहावा. स्वतःसाठी थोडा वेळ काढावा. अधिकाऱ्यांच्या विरोधात कामे करू नका. सासरवाडीची मदत घेता येईल. मकर. कामाचा व्याप लक्षात घ्यावा. स्थावरच्या व्यवहारातून लाभ होईल. आर्थिक चढउतार जाणवू शकतात. आत्मविश्वासाने परिपूर्ण वृत्ती अंगीकारू शकाल. आरोग्यविषयक समस्यांकडे दुर्लक्ष करू नका. उगाचच शब्दांचा अतिवापर करू नका. नवीन जबाबदारी अंगावर येऊ शकते. मानसिक चंचलता जाणवेल. कुंभ. कामातील सक्रियता वाढवावी लागेल. जोडीदाराविषयी मनात शंका आणू नका. गरज भासल्यास सल्ला घ्यावा. कौटुंबिक खर्चाचा पुनर्विचार करावा. निराशाजनक विचार मनातून काढून टाकावेत. मानसिक ताण हलका करण्याचा प्रयत्न करावा लागेल. धार्मिक कामात मन गुंतवावे. मित्रत्वाची भावना जोपासाल. मीन.
कामातील काही बाबींमध्ये स्थैर्य लाभेल. व्यावसायिक स्थितीत अनुकूल बदल होतील. संपर्कातील लोकांचे सहकार्य मिळेल. व्यापारी वर्गाला चांगला लाभ होईल. मनाची द्विधावस्था टाळावी. कामे आपल्या मर्जीनुसार करण्यावर भर द्याल. तुमच्यातील आत्मविश्वास वाढीस लागेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.